100हुन अधिक वर्ष जुनी म्हणजे स्वयंभू आशापुरा देवी. ठाणे शहरातील कापूरबावडी पोलीस स्थानकाजवळ असलेल्या आशापुरा मातेचं मंदिर ठाणेकरांसह महाराष्ट्रातील असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. येथील आशापुरा देवीची मूर्ती ही स्वयंभू असून जवळपास 100हुन अधिक वर्ष जुनी आहे. 1951 मध्ये येथे मंदिराची वास्तू बांधण्यात आली होती. गुजरात, राजस्थान येथील मंदिरात आशापुरा मातेच्या दर्शनासाठी न जाऊ शकणारे अनेक भाविकगण नवरात्र उत्सवामध्ये तसंच सणासुदीच्या दिवसात या ठिकाणी आवर्जून येत असतात. ठाण्याच्या कापूरबावडी परिसरातील आशापुरा मातेची प्रकट कथा म्हणजेच काही वर्षांपूर्वी सौराष्ट्र जुनागढ येथील बापू श्री जमनागिरी गोस्वामी हे आशापुरा मातेचे निस्सीम भक्त पदयात्रा करताना रात्री विश्रांती घेण्यासाठी एका झाडाखाली त्यांनी आश्रय घेतला होता. सध्या कापूरबावडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परिसरात त्यावेळेस घनदाट जंगल होतं. रात्रभर वास्तव्य केल्यानंतर गोस्वामी बापूंना येथील जागेत काहीतरी अलौकिक असल्याचं जाणवलं. तेव्हा अजून काही दिवस तेथेच थांबून आसपासच्या गावातील आगरी कोळी बांधवांना सोबत घेऊन त्यांनी या जागेवरती खोदकाम सुरू केलं. काही फूट खोदताच तेथे आशापुरा मातेची पाषाणातील मूर्ती जमिनीतून प्रकट झाली. त्यानंतर गोस्वामी बापू आणि गावकऱ्यांनी या मूर्तीवरती मंत्रोच्चार आणि पूजा अर्चा करून मूर्तीची प्रतिष्ठापना केली. आशापुरा देवीची मूर्ती सोबतच येथील गाभाऱ्यात महालक्ष्मी, महाकाली, सरस्वती या देवींच्या मूर्त्या देखील आहे. तसंच मंदिर परिसरात शंकराची पुरातन पिंड असलेलं शिवमंदिर, संतोषी माता मंदिर, हनुमान मंदिर अशी अनेक देवांची मंदिरं आहे. मंदिरातील आशापुरा मातेची मूर्ती ही स्वयंभू असल्याने हे जागृत देवस्थान असल्याची भावना भक्तांमध्ये आहे. श्रद्धापूर्ण भावनेतून देवीला केलेल्या नवस अथवा मागणं हे देवी पूर्ण करते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने विशेषतः मंगळवारी मुंबई, नवी मुंबई, पालघर या जिल्ह्यातील नागरिक अनवाणी पायाने चालत या देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे दर मंगळवारी येथे महाप्रसादाचा तसंच होम हवनाचा कार्यक्रम देखील असतो. नवरात्र उत्सव काळामध्ये मंदिराला जवळपास हजारो नागरिक भेट देत असून अष्टमीला येथे भंडारा, गोंधळ आणि हवन देखील असतं. तसंच अनेक धार्मिक कार्यक्रम देखील या मंदिरात पार पडतात असं अध्यक्ष शांतुगिरी मेघनाथी यांनी या ठिकाणी सांगितलं आहे.